एक महत्त्वाची बातमी, अजित पवार यांच्या बीड दौऱ्यामध्ये पंकजा मुंडे सुद्धा त्यांच्या सोबत असतील असं कळतंय. अजित पवार आणि पंकजा मुंडे आज एकाच विमानानं संभाजीनगरला पोहोचणार आहेत आणि उद्या बीडच्या डीपीडीसी बैठकीमध्ये अजित पवार यांच्यासह पंकजा मुंडे सुद्धा उपस्थित राहतील अशी माहिती मिळते. प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. मोहसिन, पालकमंत्री झाल्यानंतर कदाचित अजित पवार यांचा पहिलाच हा बीड दौरा असावा, तो नेमका कसा महत्त्वाचा आहे आणि दुसरं म्हणजे पंकजा मुंडे त्यांच्या या दौऱ्यामध्ये सहभागी होणार आहेत.
ऋतुजा, नक्की तुम्ही म्हणाला तसं की अजित पवारांचा हा पालकमंत्री झाल्यानंतर बीडचा पहिलाच दौरा असणार आहे आणि विशेष म्हणजे बीडमध्ये जे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण गाजतंय, सोबतच धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणी झाली आणि त्यामुळे अजित पवारांना पालकमंत्री करण्यात आलं. त्यामुळे ह्या सगळ्या घडामोडींवर अजित पवारांचा हा बीडचा पहिला दौरा असणार आहे आणि सोबतच पंकजा मुंडे या देखील जे आहे तर अजित पवारांसोबतच असणार आहे. आता काही वेळापूर्वी जो शासकीय दौरा पंकजा मुंडे यांचा आलाय त्यात उल्लेख करण्यात आलेला आहे की अजित पवार ज्या विमानाने संभाजीनगरला आज रात्री पोहोचतील त्यावेळी पंकजा मुंडे देखील त्यांच्यासोबत असणार आहे आणि अजित पवारांसोबतच त्या बीडला जाणार आहे. आता विशेष म्हणजे पंकजा मुंडे यांनी देखील खंत बोलून दाखवली होती की जर मला बीडचं पालकमंत्री केलं असतं तर मला आनंद झाला असता. त्यामुळे एकंदरीत ह्या सगळ्या घडामोडी बघता उद्याचा अजित पवारांचा बीड दौरा अत्यंत महत्त्वाचा समजला जातोय आणि हाही प्रश्न उपस्थित होतोय की आता धनंजय मुंडे या बैठकीला म्हणजे जिल्हा नियोजन समितीची जी उद्या बैठक आहे त्या बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित राहणार का, कारण धनंजय मुंडे आज दिल्लीत आहे आणि त्यामुळे ते उद्याच्या बैठकीला पोहोचणार का हा देखील प्रश्नचिन्ह या निमित्ताने उपस्थित होत आहे. त्यामुळे धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, अजित पवार अशा ह्या सगळ्या समीकरणं पाहता उद्याचा अजित पवारांचा जिल्हा नियोजन बैठकीसाठी जो दौरा आहे तो अत्यंत महत्त्वाचा समजला जातोय. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी मोहसिन.